उदय शंकर पाटील यांच्यामुळे आमदार सुभाष देशमुख यांचे टेन्शन वाढले. दक्षिण सोलापूर ही माझी मातृभूमी आहे. अनेक वर्षापासून दक्षिण विधानसभा निवडणूक आपण लढवावी असा आग्रह कार्यकर्ते धरत होते. यंदाही तसाच मोठा मतप्रवाह मतदारसंघात आहे. आपण ही निवडणूक पूर्ण ताकदीने लढवण्यासाठी तयार आहोत. भाजप पक्षश्रेष्ठीकडे माझी इच्छा कळवली आहे. माझा निर्णय माझे श्रेष्ठी घेतील. ते जे निर्णय घेतील त्यानुसार आपण काम करू, असे भाजपचे नेते उदय शंकर पाटील यांनी सांगितले. यामुळे या मतदारसंघाचे सध्याचे आमदार सुभाष देशमुख हे भाजपचे आमदार आहेत. ते या अगोदर तीन टर्म भाजपचे आमदार झाले आहेत. उदय शंकर पाटील हे आता इच्छुक असल्याने त्यांचे आता टेन्शन खूप वाढले आहे. सोलापूर उत्तर मतदारसंघात भाजपाचे आमदार विजयकुमार देशमुख हे तीन टर्म म्हणून आमदार निवडून आलेले आहेत. ते पालकमंत्री पण झाले आहेत. त्याचबरोबर दक्षिणमधून आमदार सुभाष देशमुख हे सुद्धा तीन टर्म निवडून आलेले आहेत. ते सहकार मंत्री सुद्धा झालेले आहेत. त्यामुळे आता नवीन लोकांना संधी मिळणे गरजेचे आहे, असे कार्यकर्त्याकडून इच्छा व्यक्त होत आहे. जर भाजपा पक्षश्रेष्ठींनी उदय शंकर पाटील यांच्या विनंतीला मान दिला आणि त्यांना जर दक्षिणमधून भाजपमधून जर तिकीट दिलं तर माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांना नक्कीच धक्का बसणार आहे. त्यामुळे त्यांचे टेन्शन आता खूपच वाढले आहे.
व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. आता आपल्या व्यवसायाची जबाबदारी आमच्यावर. दररोज दोन लाख लोकांपर्यंत पोहोचा. WhatsApp, Facebook, Facebook page, YouTube आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. व्हॉट्सअपचे एक हजार ग्रुप आहेत. वर्षातून दोनदा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये मोठ्या कार्यक्रमाद्वारे जाहिरात. तसंच अक्षदा सोहळा, शिवजयंती, एलसीडी, फेसबुक लाईव्ह मध्येही जाहिरात. कार्यक्रम निमंत्रण पत्रिका, टेलिफोन डायरी, नवीन वर्षाचे कॅलेंडर, आरती संग्रहामध्येही जाहिरात. पूर्ण वर्षभर आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची हमी. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news twenty four Solapur. Mobile नव्याण्णव सत्तर तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी किंवा शहाण्णव शून्य सात तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी. Just call me news twenty four Solapur.